कटबू समाजाची माहितीमधील भाग 4. मी BT More. विचारा प्रश्न.
तर प्रश्न पहिला आहे, आपल्या समाजाचा पोशाख प्राचीन काळी कसा होता?
आमच्या कटबू समाजाचा पोशाख होता पुरुषांचा धोतर काष्टा घालून आणि पगडी डोक्यावर आणि हाफ शर्ट असायचे खादीचे आणि ते पोटावर खिसे असायचे 2-3, अशा पद्धतीचे कपडे. आणि त्यांची अजून वेशभूषा म्हणजे पायात चांदीचे तोडे असायचे, मोठे मोठे जाड जाड बोटाएवढे मोठे असे चांदीचे तोडे असायचे पायात वगैरे असं. आणि हातात कायम कुऱ्हाडी वगैरे असायचे किंवा भाले असायचे. असे घेऊनसुद्धा फिरायचे आमचे लोक. मी स्वतः आमच्या चुलत्यांना बघितलेलं आहे की कुऱ्हाड घेऊनच कायमचे फिरायचे. अशा पद्धतीने वेशभूषा. आणि बायांची वेशभूषा,
महिलांची वेशभूषा कशी होती?
महिलांची वेशभूषा ही साडी चोळी असायची. साडी आणि चोळी, डोक्यावर कायमचा पदर असायचा. आणि
अजून आहे?
त्यांचे हातात असे ते हे जे काही दंड आहे ह्या ठिकाणी असे यस टाईप असे चांदीचे हे असायचे असे, त्याला काय आता नाव वेगळंच आहे ते. आणि पायामध्ये पण त्यांना पण चांदीचे तोडे बिडे असे असायचे. ह्याला हातात पण त्याला तोडबंद असं काहीतरी म्हणतात ते. पायात पण तोडे वगैरे असायचे चांदीचे. आणि कपाळाला कुंकू वगैरे अशी वेशभूषा त्यांची असायची.
तर आपल्या कटबू जातीची काही बोलीभाषा वगैरे आहे का?
हां, कटबूची बोलीभाषा ही मुख्य मराठी आहे.
आणि त्यांची काही कोड लँग्वेज वगैरे होती का?
कोड लँग्वेज अशी आहे की ती दुश्मनाला समजू नये म्हणून किंवा आपला जो काही उद्देश आहे तो पार व्हावा, पार पडावा आणि जे काही शत्रूंना कुठलीही आपली योजना समजू नये किंवा कोणाला आपली योजना कळू नये, आपला जो जो काही उद्देश ठरवलेला आहे तो पार व्हावा, पार पडावा म्हणून अशी काही गुप्त भाषा, सांकेतिक भाषा वापरायची.
तर त्यातले 2-3 शब्द आम्हाला जरा मराठीचा अर्थ सांगा जरा.
त्यातले काही भाषा आमची जी अशी आहेत, सांकेतिक भाषा आणि मराठीतला अर्थ. कौर म्हणून, कौर म्हणतात. कौर म्हणजे माणूस. कोणी जरी समजा म्हणालं की बाबा कुठंतरी कोणतरी येत असलं किंवा काहीतरी म्हणत असलं ना, ते त्याला माणसाचं नाव तर माहीत नाही आहे, तर काय म्हणायचे? कौर आला, म्हणजे तो माणूस आला असं. माणसाला कौर म्हणायचे. आणि पनवाला गडी म्हणायचे, गडीला पनवा म्हणायचे, बाईला पनवी म्हणायचे, चोरीला किंबडी म्हणायची. आणि नवरा आला किंवा नवऱ्याला बोलवणं जे असतं, नवऱ्याला बोलवायचं म्हणजे नाव घेऊन नाही बोलवायचं, मडीपरा असं बोलवायचं. आणि कुणीतरी समजा आला लपून बस, या जो शब्द आहे तो खिबसला. खिबसला म्हणजे ते कळू नये म्हणून लपून बस असा त्याचा अर्थ होतो. आणि चिडकला म्हणजे बघितला, वडकला म्हणजे जेवला का, नरगी म्हणजे बायको, भंडा म्हणजे दगड, हीर म्हणजे विहीर, होळ म्हणजे ओढा, मुळवा म्हणजे पैसा, घासरला, घासरला म्हणजे आला, पोलीस म्हणजे खाक्या, आणि खंबडं म्हणजे भूत, सैतान, पिशाच वगैरे, मुंगळं म्हणजे मासे, आणि पाखऱ्या म्हणजे कासव, हेंडगं म्हणजे बाई, गंडगं म्हणजे गडी, निवळगं म्हणजे गप्प बस, निवळला म्हणजे गप्प बसला, डी म्हणजे डोक्याला म्हणतात, डोक्याला डी म्हणतात. झुरी मारणे म्हणजे मासे मारणे. कोणी समजा असं तर सकाळी उठल्या उठल्या म्हणतात, काय झुरी मारायला गेलं नाही का, असं म्हणतात, म्हणजे मासे मारायला गेलं नाही का असं म्हणायचे. भाजी, घरात भाजी वगैरे असते, आमटी वगैरे ह्या ज्या काही पदार्थ केलेले असतात घरात, त्याला कोडास म्हणतात. आणि बोटाला बट म्हणतात, बट, बट म्हणजे बोटं असं. अशा अनेक प्रकारचे सांकेतिक भाषा वापरत असत.
तर काही आपल्या कटबू जातीमध्ये लोककथा किंवा लोकगीत अशी काही प्रसिद्ध काय आहे का?
आमच्या समाजामध्ये अनंत गायक वगैरे असे होते, पण आमच्या समाजावर कुठले गायन असं कुठलं कोणी केलेलं नाही आहे किंवा रचून ठेवलेलं नाही आहे.
ठीक. तर काही धार्मिक कार्यक्रम करण्यासाठी भगत किंवा पुजारी ही व्यवस्था होती का तुमच्या कटबू समाजात?
पूर्वी इंग्रजांच्या वेळेत जेव्हा इथं स्थानिक वगैरे होते किंवा शेतीवाडी वगैरे ज्या काही गोष्टी करत इथं स्थानिक वेळा होत्या आपापल्या ठिकाणी, त्यावेळेस कुठलीही पूजा अर्चना करताना ब्राह्मणाला बोलवायचे. ब्राह्मणाला बोलवूनच त्यांना त्यांच्या हस्ते पूजा अर्चना वगैरे करायचे. ही प्रथा आमच्या साती कुल याच्यामध्ये कुलामध्ये आहे.
ठीक आहे. तर आर्थिक स्वरूपात धान्य किंवा कपडे या रूपात मदत करायचं काय पद्धत होती का?
हा, त्यांना धान्य, कपडे आणि काही दान म्हणून द्यायचे.
ठीक आहे. आपल्या समाजात कुठले कुठले कार्यक्रम वगैरे करतात?
आमच्या समाजाचा जो कटबू समाज म्हणून जो का कार्यक्रम आहे, तर हे जे काही सात पोटजातीचे किंवा सात कुळांचे जे देवी देवता आहेत, ते प्रत्येकाला देवी 3 वर्षातून एकदा बोकडाचा कार्यक्रम वगैरे करतो. ते मागं मी सांगितलेलंच आहे, त्या पद्धतीने करतात.